गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह राज्यात अनेक भागात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता, पण आता पुढील काही दिवस उकाड्याचे असणार आहेत. पुढील दोन दिवस उष्ण आणि दमट वातावरणाचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केला आहे. बहुतांश भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. दरम्यान काही ठिकाणी हलक्या सरींचाही अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवलाय. ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यात सुद्धा हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवेतील वाढलेल्या आर्द्रतेमुळेच उकाडाही वाढलाय. विदर्भासह राज्याच्या अनेक भागात गेल्या दोन दिवसांपासून अवकाळी पावसासह गारपिटीनं थैमान घातलंय आणि त्यातच आता विदर्भात गारपिटीचा इशारा अजूनही कायम आहे. विदर्भातील चंद्रपूर, अकोला आणि अमरावती या तीन जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासहच गारपिटीचा इशारा हवामानशास्त्र विभागानं दिलाय. या कालावधीमध्ये चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगानं वारेही वाहतील. सांगलीच्या वाळवा आणि जत तालुक्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. तेव्हा आता उन्हाळी भुईमूग, गहू, हरभरा यांच्या काढणीचं कामही रखडलंय. वादळी वाऱ्यामुळे आणि अवकाळी पावसामुळे काही काळ जनजीवनही विस्कळीत झालं होतं.